नमस्कार. वारणा धरण पट्ट्यामध्ये पडत असलेला लगातार पाऊस आणि त्याचबरोबर कोयना धरणातून धरणातून केला जाणारा विसर्ग, चांदोली धरणातून केला जाणारा विसर्ग, त्यामुळं कृष्णेच्या पातळीमध्ये झपाट्यानं कालपासून वाढ होत आहे. काल पंचवीसच्या आसपास असणारी पाणी पातळी आज अचानक एका रात्रीमध्ये छत्तीस साडेछत्तीस फुटावर येऊन पोहोचलेली आहे आणि त्यामुळं क- कृष्णाच्या काठावर असणाऱ्या नागरी वस्त्यांमध्ये पाणी शिरण्यास सुरुवात झालेली आहे. या संदर्भात आपल्यासाठी बोलण्यासाठी आज या ठिकाणी आयर्विन पुलाच्या पाण्याची पातळीची पाहणी करण्यासाठी सांगलीचे आमदार सुधीरदादा गाडगीळ या ठिकाणी यांनी भेट दिलेली आहे. आपल्याबरोबर सध्या ते आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. अ, दादा, अ, पाण्याची पातळी वाढते, अ, नदी काठावरच्या नागरी वस्त्यांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. अ, प्रशासन कशा तऱ्हेचं अ, करत आहे?
ते प्र प्रशासनानं पूर्ण व्यवस्था केलेली आहे आणि दोन कालच कलेक्टर साहेबांनी व्ही सीवरनं सगळ्या इन्स्ट्रक्शन लोकांना दिलेले आहेत. आज संध्याकाळी पण पाच वाजतासुद्धा आपण एक आपत्ती व्यवस्थापनाची बैठक घेतलेली आहे. ज्या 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 बैठकीमध्ये आदरणीय खासदार साहेब असतील, आपले खाडेसाहेब असतील, मी असेन, आयुक्त, कलेक्टर, एस पी या सगळेजण पाच वाजता बोलवलेलं आहे. त्यामुळे आपले प्रशासनाचंही लक्ष आहे आणि आमचंही लक्ष आहे. ज्या ज्या भागामध्ये आधी पाणी येणार त्यातल्या लोकांना ते हलवायचं काम चालू आहे. त्यांची राहण्या खाण्याची आणि सगळी व्यवस्था आपण केलेली आहे. तेव्हा नागरिकांनी सहकार्य करावं एवढंच माझी अपेक्षा आहे.
एन डी आर एफच्या टीमविषयी काय बोलणं झालेलं आहे का प्रशासनाची, ते कधी येणार?
पाणी जेव्हा वाढायला तर एन डी आर एफची टीम लगेच इथं दाखल होतात, त्या संध्याकाळपर्यंत दाखल होतील.
अ, नागरिकांना या निमित्तानं काय आवाहन कराल?
पॅनिक होऊ नका, तुम्ही घाबरू नका, फक्त सतर्क राहा आणि एकमेकाला मदत करा आणि प्रशासनाचं जे सांगतात ते ऐका, एवढंच तुमचं म्हणणं आहे.
अ, या निमित्तानं अ, संध्याकाळी आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अ, बैठक घेण्यात येणार आहे. आमदार असतील, जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, कलेक्टर असतील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही बैठक होणार आहे आणि नागरिकांनी खरं तर प्रशासनानं जे ज्या सूचना दिल्या जातील त्या ऐकाव्यात आणि त्याचं पालन करावं, पॅनिक होऊ नये आणि जे नदीकाठावर ज्या वस्त्या नागरी वस्त्या आहेत त्या नागरी वस्त्यातील नागरिकांनी अ, ज्या ठिकाणी महानगरपालिकाने किंवा प्रशासनानं त्यांच्या राहण्याची, जेवणाची, खाण्याची व्यवस्था केलेली आहे अशा ठिकाणी स्थलांतरित व्हावं, अशा तऱ्हेचं आवाहन आमदार सुधीर गाडगीळ यांनी केलं आहे. मोहन राजमाने, NavaRashtra न्यूज, सांगली.